सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भगता भेटि. ओरंगळ प्रदेशात एका गावात गोसावी वास्तव्य होते. गोसावी नगरात भिक्षा केली. तळ्याच्या काठावर बसून भोजन केले. त्या तळ्याच्या काठावर पिंपळ होता, त्याखाली बसले. एक ब्राह्मण संध्यावंदनासी आला होता. त्याने संध्या केली. तेथे त्याने गोसावी पाहिले. मग गोसावी दंडवत केले, पाया पडला. मग म्हणाला, गोसावी मुक्काम कोठे आहे? सर्वज्ञ म्हणाले, आता करू. मग त्याने गोसावी भोजनासाठी विनंती केली. गोसावी त्याच्या घरी जाण्याची इच्छा होती म्हणून त्याच्या विनंतीचा स्वीकार केला. त्याच्या घरी गेले. त्याने गोसावी बसायला आसन टाकले, पादप्रक्षालन केले. मग आपल्या बहिणीला म्हणाला, ये ये, गोसावी दंडवत घाल. ती दंडवत करण्यासाठी आली. दंडवत केले. मग भोजनाचे ताट वाढले. गोसावी भोजन झाले. गुळणा केला, विडा झाला. मग त्या ब्राह्मणाने गोसावी विनंती केली की जोपर्यंत आपले वास्तव्य येथे आहे तोपर्यंत आपण येथे भोजन करावे, माडीवर निद्रा करावी, माझी बहीण आपली सेवा करेल. गोसावी तेथे राहण्याची इच्छा म्हणून त्याच्या विनंतीचा स्वीकार केला. तो आपल्या बहिणीला म्हणाला, तू गोसावी चांगल्या प्रकारे सेवा कर. मग माडीवर गोसावी वास्तव्य झाले. तेथेच निद्रा होई. त्याची बहीण गोसावी सेवा करी. गोसावी सकाळीच फिरायला जात, तोपर्यंत तीर्थरूप गोसावी स्वयंपाक करी, बसायला आसन टाकून त्यांची वाट पाहत असे. मग गोसावी फिरून येत, आसनावर बसत. ती गोसावी पादप्रक्षालन करी, पूजा करी, भोजनाचे ताट वाढी, भोजन होई. गुळणा करीत ती पानाचा विडा देई. मग निद्रा करीत ती लवकर येऊन पाय चेपी. गोसावी झोप लागे. मग तीर्थरूप जेवण करी. असे बरेच दिवस गोसावी तेथे वास्तव्य केले. गोसावी तरुण, तीही तरुण. लोक अनुकूल, प्रतिकूल व उदास असे तीन प्रकारचे असतात. लोकांच्या त्या तिन्ही प्रवृत्तींचा गोसावी स्वीकार केला. लोक वेगळाच संशय घेऊ लागले. काही प्रतिकूल लोक काही बाही निंदा करू लागले. ती निंदा तो ब्राह्मण ऐके. त्याचे सोयरे धायरे असे म्हणत की हे गोसावी तरुण, याची बहीण ही तरुण, निश्चित येथे काहीतरी गडबड आहे.
हळूहळू ही गोष्ट त्याच्या कानावर आली. मग ते त्याच्यासमोर त्याच्या तोंडावर बोलू लागले. तो म्हणाला, हे खरे की खोटे हे मी माझ्या डोळ्याने पाहीन तेव्हा खरे मानीन. असे म्हणून मग त्याने प्रत्यक्ष पाहण्याचे ठरविले. बहिणीला म्हणाला, मला एका गावाला जायचे आहे, शिदोरी तयार करून दे. असे म्हणून तो गावाला गेला. परत आला. गुपचूप खिडकीच्या जाळीतून पाहू लागला. गोसावी अंथरुणावर पहुडलेले होते. ती पाय चुरत होती. गोसावी यांना झोप लागली. तीही गोसावी यांच्या पायावर डोके ठेवून झोपली होती. तो मनात म्हणू लागला, हिच्याकडून काही तरी चूक भूल झाली असेल म्हणून हे रुसलेले आहेत. ही त्यांची समजूत काढीत आहे. पण गोसावी ऐकत नाही असे वाटते. गोसावी असे करतात असे म्हणून तो तलवार उपसून आला आणि गोसावी यांनी हाताने डोक्यावरची चादर दूर केली. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहून त्याला प्रेमशक्तीचा संचार केला. प्रेमशक्तीचा संचार होताच विकार, विकल्प व अष्टस्वभाव हे तिन्ही दोष दूर झाले. हातातली तलवार गळून दूर जाऊन पडली. मग गोसावी तसेच तेथून निघाले. बरोबर ते भक्तही निघाले. अलीकडे एक गाव व पलीकडे एक गाव होते. गोसावी एका गावाला गेले. भक्ताला म्हणाले, तुम्ही या गावी राहा, आम्ही पलीकडच्या गावाला राहू. आम्ही तुम्हाला महिना 15 दिवसांनी भेटू. हो का म्हणून भक्त त्या गावी राहिले. गोसावी दुसऱ्या गावाला गेले. त्या गावात राहिले. त्या गावातून एक ब्राह्मण ज्या गावात भक्त राहत होते त्या गावी दररोज भिक्षेसी जात असे. भक्त त्या गावाच्या शिवे पर्यंत येत. मग त्या ब्राह्मणाला विचारत, अहो भट, तुमच्या गावी एक पुरुष आहेत की गुर्जरवेश, गोरावर्ण, लंबकर्ण, विशालनेत्र, आजानुबाहू, 32 लक्षणयुक्त देह, कमरेला एक सुडा, डोक्यावर एक सुडा, हातावरच ओंजळीत मिक्षा घेतात, असे गोसावी आपल्या गावात राहतात ना? तो म्हणे, हो राहतात. भक्त विचारी, ते कुशल आहेत ना? हो आहेत. मग ते भक्त दुःख करीत, आता ते काय करतात? तो गोसावी यांची दिनचर्या सांगे. भक्त असे दररोज विचारित. एके दिवशी तो ब्राह्मण मनात म्हणू लागला, स्त्रियांना पुरुषांचे आकर्षण वा पुरुषांना स्त्रियांचे आकर्षण असते, पण पुरुषाला पुरुषाचे एवढे आकर्षण कसे काय? मग एके दिवशी भक्ताने ब्राह्मणाला विचारले असता तो त्यांना म्हणाला, तुम्हाला माहीत नाही काय? भक्ताने विचारले, काय झाले? तो ब्राह्मण म्हणाला, ते पुरुष सर्पदंशाने गेले. भक्त म्हणाले, ही गोष्ट खरी आहे काय, खरी आहे का, खरी आहे काय, असे 3 वेळा विचारले. त्यानेही 3 वेळा तसेच सांगितले आणि भक्त धाडकन पडले, देहत्याग केला. तो ब्राह्मण म्हणू लागला, अरे रे, मी वाईट केले. मग तो घाबरला, अरे वाईट झाले, आता काय करू, असे म्हणून तो तीर्थरू घटना सांगण्यासाठी गोसावी यांच्या जवळ आला. मागील सर्व वृत्तांत गोसावी यांना सांगितला. सर्वज्ञ म्हणाले, अरे रे, वाईट केले. अहो भट, अशी घटना सत्य जरी असली तरी ती बोलू नये. मग एवढे असत्य तुमच्याकडून कसे काय बोलवले गेले, हे आश्चर्यच आहे. आता तुम्हाला नरकापासून कोण वाचवील? मग गोसावी यांनी त्याला विचारले की तुमच्याकडे कुदळी पगडे आहे का? तो म्हणाला आहे, जा घेऊन या. ते गेले, कुदळी पगडे घेऊन आले. गोसावी त्या ठिकाणी गेले, हाताने भक्ताला स्पर्श केला. मग गोसावी त्याला पोटासी धरून बसले. त्या ब्राह्मणाकडून खड्डा खोदून घेतला, स्वतः खड्ड्यात उतरून पाहिले. मग त्याच्या मानेकडे गोसावी यांनी धरले, पायाकडे त्या ब्राह्मणाने धरले. असा भक्ताचा अंत्यसंस्कार केला. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे घडीभरही राहावेना. मग आम्ही तेथून निघालो. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.